हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज Finally गौराया आलेल्या आहेत आणि आज मी गौरायांना पूर्ण नाही का साड्या वगैरे घालणार आहे. पूर्ण आज गौरायांचं तुम्हाला दिसणार आहे की आम्ही कशा पद्धतीनं गौराया बसवतो वगैरे, ते तुम्हाला मागच्या वर्षाच्या ब्लॉगमध्ये पण बघायला भेटलेलंच आहे. पण ह्या वर्षी काय नवीन आहे, काय आहे ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. तर दिवसभराचा ब्लॉग बघायला भेटणार आहे तुम्हाला, कशा पद्धतीनं सगळं मी काय काय करणार आहे गौरायांसाठी ते. तर माझा ब्लॉग हा अजिबात स्किप न करता गाईज पूर्ण माझा हा ब्लॉग पहा आणि चला कंटिन्यू करा माझा हा ब्लॉग. तर चला मी बाकीच्या आवरावरी करणार आहे, कारण की खूप सारे काम आहेत आणि मला एकटीला करायचं आहे, त्यामुळं मी पटकन कामाला लागणार आहे, टाईम न वेस्ट घालता. तर चला आणि माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा बरं का गाईज. तर चला, गौराई रेडी झालेली आहे. तर आता दुसरी गौराई रेडी करणार आहे. आता ह्या आपण गौराईला साडी घालून घेते. तर गाईज माझ्या काय एवढ्या साधे सिंपलच असतात गौराया, काय लय एवढं भारी करत नाही, पण मी पुढच्या वर्षी भारी करणार आहे जरा काहीतरी वेगळं. तर हे पण साडी घालून घेणार. पटकन काय साडी घालता येत नाही बघा, एकीकडनं घातलं तर एकीकडनं निघते.
बस बंद.
गौराई रेडी झालेली आहे. तर मी आता गौराईला वरती ठेवणार आहे उचलून. तर गाईज गौराई मी अशा पद्धतीने ठेवणार आहे वरती. तर कसं वाटत आहे बघा, बसत नव्हत्या, कसं तरी करून बसवल्यात. तर कशी वाटते माझी गौराई सांगा मला नक्की. हे पण ठेवते पदर.
कशा वाटत आहेत एकदा मी पण बघते लांबून. ठीक वाटत आहे. पदर चुकला, पदर. ओके, तर गाईज मस्तपैकी गौराई झालेल्या आहेत माझ्या रेडी. चला आता बाकीची तयारी करून घेणार आहे. चलो तर गाईज अशा पद्धतीने मी गौराई गणपती बाप्पांच्या एक ह्या साईडला ठेवलेली आहे आणि एक ह्या साईडला ठेवलेली आहे. आणि कशी जमली का मला साडी वगैरे नेसवता वगैरे आली का बघा. आणि चला माझं तुम्हाला बाकीचं आवरावरीचं सगळं खूप सारे कामं आहेत मला आज आणि तेवढं सगळं मला तयारी करायची आहे. तर मी तुम्हाला भेटत थोड्याच वेळामध्ये आणि बाकीची तयारी पण तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने मी काय काय करणार आहे ते. चला तर गाईज इकडे बघू शकताय तुम्ही, हे दिवे मी बनवलेले आहेत. आता ह्याला उकडून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि इकडे पुरण शिजून झालंय माझं, पुरण पण शिजलंय. इथे आमटी पण करून झालेली आहे, कारण की मी डायरेक्टच म्हणलं ब्लॉगमध्ये दाखवावं, कारण की एक एक जर शूट करत बसलं तर मग खूप वेळ जाईन, त्यामुळे मी काय दाखवलं नाही आहे. बघू शकताय आता ह्याला मस्तपैकी उकडायला देणार आहे, म्हणजे वाफेवर शिजू द्यायच्यात. खाली पाणी ठेवलंय. आणि चला बाकीचा स्वयंपाक करून घेते. तर गाईज तुम्ही बघू शकता इकडे भजी मस्तपैकी झालेले आहेत आणि आळूच्या पानाच्या वड्या अशा बनवल्यात मी, असे तळलेत आळूचे पानं. तर चला फायनली माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता कुरडई पापड हे पण रेडी झालेले आहेत, कुरडई आणि पापड्या तांदळाच्या. तर गाईज आता रात्रीचा टाईम झालेला आहे आणि इकडे बघू शकताय तुम्ही सगळं झालंय माझं. इकडे रांगोळी वगैरे पण छानपैकी काढलेली आहे. आणि आता मी पटकन स्वयंपाक पण रेडी झालाय, पटकन साडी घालून रेडी होणार आहे. आणि माझा हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा गाईज, कारण की मी थोड्याच वेळामध्ये तुम्हाला भेटते. आणि चला तर गाईज बघू शकताय तुम्ही इकडे रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि इथे केळीचं पान मांडलेलं आहे. इकडे रुद्राचं चाललंय दिवा वगैरे लावणं मस्तपैकी. आणि बघा इकडे कसं काय मांडलेलं आहे ते मी. इकडे गौरी, गणपती बाप्पा. आणि चला आता थोड्याच वेळामध्ये मी साडी घालून रेडी होणार आहे आणि गौरायांना जीव घालणार आहे. चलो तर गाईज फायनली माझं सगळं रेडी झालेलं आहे. मी पण मस्तपैकी रेडी झाले बघा. आणि इकडे गौरायांसाठी प्लेट पण रेडी झालेली आहे जेवणासाठी. आणि हे जे आहे दिवे, आता हे यामध्ये उकडून घेतलंय मी सगळं हे आणि तूप टाकून घेतलंय. तर आता हे पण पाजळायचेत मला सगळे. तर इथं ठेवते सगळे हे वाले. तर गाईज असे केळाच्या पानावरती सगळे मांडून घेतलेले आहे दिवे. आता हे सगळे लावणार आहे मी.
तर गाईज बघू शकताय, मस्तपैकी दिवे पाजळत आहे सगळे दिवे आणि इकडे देवीचं ताट रेडी झालंय. अशा पद्धतीनं केलं आहे सगळं आम्ही. तर गाईज चला, मी गौरायांना जेवण देते. तर गाईज Finally माझं सगळं झालेलं आहे. गौरायांना जेवण बिवण देऊन सगळं छानपैकी झालेलं आहे. आणि चला आता आम्ही जेवण करणार आहोत. गाईज तुम्ही पण या मस्तपैकी पुरणपोळी खायला. आणि माझा ब्लॉग पण आज इथे स्टॉप करणार आहे. परत भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला bye bye, good night, take care guys.